नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहत आहात LetsUpp Marathi. आज आपण दिवसभरातील 10 महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. चला वळूयात या सगळ्या घडामोडींकडे. केंद्रीय मंत्रिमंडळाने 2021-22 या वर्षासाठी ऊसाचा FRP दर 5% वाढविण्याचा निर्णय घेतला. आता FRP दर 290 रुपये प्रति क्विंटल मिळणार. नारायण राणे यांना हायकोर्टाचा दिलासा. 17 सप्टेंबरपर्यंत कोणतीही कठोर कारवाई राणेंवर करता येणार नाही. जामिनाच्या अटीशर्ती मात्र पूर्ण कराव्या लागणार. कृषी विषयाचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्यासाठी अभ्यासक्रम तयार करण्याचा निर्णय. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड आणि कृषी मंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत झाला निर्णय. कोविडची पार्श्वभूमी आणि पालकांची आर्थिक स्थिती लक्षात घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांसाठी काही निकषांनुसार शुल्क माफी आणि सवलत देण्याचा निर्णय. गणेशोत्सवासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रवेश करताना कोविड लसीच्या दोन्ही डोस घेतलेल्या नागरिकांना तसेच 18 वर्षाखालील मुलांना RT-PCR चाचणीची आवश्यकता नाही, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. सातारा येथील कास पठार गेल्या 2 वर्षांपासून लॉकडाऊनमुळे बंद होते. मात्र आता कास पठार सर्वांसाठी खुलं करण्याचा निर्णय वन विभाग आणि कास वन समितीने घेतला आहे. शिवसेना आणि नारायण राणे यांच्या वादानंतर खासदार विनायक राऊत यांच्या घरावर बाटलीफेक झाली आणि आता त्यानंतर परिवहन मंत्री अनिल परब यांच्या कणकवली तालुक्यातील घरी अज्ञाताकडून बाटलीफेक करण्यात आली आहे. सुदैवाने घरात कोणीही नसल्याने अनर्थ टळला आहे. भारतातील कोरोना प्रसाराने आता एंडेमिक स्थितीमध्ये प्रवेश केला असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या मुख्य वैज्ञानिक डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांनी सांगितलंय. भारतातील लोक या आजारासह जगायला शिकलेत असं देखील त्यांनी म्हटलंय. राज्य मागासवर्ग आयोगाची इम्पिरियल डेटा गोळा करण्यासाठीची आणखी एक बैठक पुण्यातील शासकीय विश्रामगृहात झाली. दरम्यान सर्व पक्षीय नेते जातीनिहाय जनगणनेसाठी पंतप्रधानांना भेटण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी या बैठकीत म्हटलंय. फेब्रुवारी 2022मध्ये मुदत संपणाऱ्या महापालिकांच्या प्रारूप प्रभाग रचनेचा कच्चा आराखडा तयार करण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाने आदेश जारी केले आहेत. या होत्या दिवसभरातील 10 महत्त्वाच्या घडामोडी. यासह इतर महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.